सो स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या चॅनलवरती. आणि जे कोणी पण आपल्या चॅनलवरती म्हणजे नवीन सबस्क्रायबर असतील किंवा जे कोणी पण व्ह्युअर्स असतील त्यांना माझं सांगणं असेल की थोडं सबस्क्राईब करा. या चॅनलवरती तुम्हाला नक्कीच नेहमी नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. आणि मित्रांनो, सध्या आता ऊन शेवटच्या टप्प्यामध्ये आलेली आहे आणि उकाडा खूप वाढलेला आहे. ऊन जास्त नाही होता, बट उकाडा खूप वाढलेला आहे. पंखा आणि कूलर तर अजिबातच काम करायलाच नाही. म्हणजे असं वाटायला लागलं की फेल जणू पडल्यात का काय, असं वाटायला लागलं आता. रात्रीच्या वेळी मित्रांनो एवढा उकाडा वाटतो की आणि विचारूच नका, खूप जास्त. आणि कूलर आणि पंख्यामध्ये तर काही म्हणजे भागतंय की नाही भागत ते आता लोकांना ठावं. सो निघतो मित्रांनो, चला. दोन्ही याच्या लेनच्या मधातून चालवत आहे मेंटल. याला गेअर वगैरे माहीत नाही, गाडीला पॉवर देतात. जर असेल तर तो नक्कीच बघायला गाडी एवढी स्पीड नाही का त्याला त्याच्यात गेअरच्या कारण की हे लोक असे करतात, कोणी जर पुढं गेलं हे यांना बरोबर नाही, त्यामुळे हे लोक असे ट्रेलर स्पीडने चालवत आणतात. का बोललो का नाही, स्पीड नाही बरं, चेक करा. स्पीडने आणता मी मित्रांनो. हा याला मिरच्या धरून मी जरा आलो एवढी वेट आहे यार याच्यावर ट्रेलरवर, तरी हा मेंटल नाही स्पीडने बघा. असं काही गरज आहे का भाऊ? तुम्ही दुचाकी वाला असते, तुम्ही चारचाकी असते, एखादी मान्य आहे की तुम्ही पूर्ण तयारीनिशी निघताय, बरोबर आहे, बट न करो एखादी तो पीस तेवढा एक तर खूप वजनदार असतो ना तो, हलका वगैरे नसतो. आणि या इडियटांना काय करणार ड्रायव्हर लोकांना, काही काही असतात त्याच्यामध्ये मेंटल हेच का नाही इडियट आहे. हो हो हो, हे चेक करा मित्रांनो, ॲम्ब्युलन्स अडकली आहे, बघू शकता. ते मेंटल लोक त्यांना साईड सुद्धा नाही देतात. खरं येडे नाही तयार हे.
ॲम्ब्युलन्सला गेले अडकवून झालं काय नेमका. घे ना काका, घे ना. हो हो, थोडा अडकला होता. तिला गडबड का किती आहे. शाबास, थोडा संयम ठेव. याच्यामुळे अडकला का? चला. अरे गाडी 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 चिकटवली असती एकदम. नाही, गाडी थोडी डिस्टन्स नेहमी दूर ठेवा मित्रांनो, त्याच्यामध्ये त्रास नाही होत. बट एवढी गडबड राहणार आहे तर काय होणार आहे? मला पुढे जाता येईल का हिला पुढे जाता येईल? गडबडच खूप आहे ना. अजूनही बघा ते, तिला गडबड किती आहे. किती लवकर जाऊ ना, किती लवकर नाही. अरे थोडासा संयम नाही आहे तुम्हाला. पूर्ण ट्रॅफिक जॅम, बसा बोंबलत रांगाच रांगा लागल्या मित्रांनो, चेक करा. आणि बाईला एवढी गडबड त्याच्यामध्ये यासाठी किती गर्दी यार, पूर्ण रांगाच्या रांगाच लागला. याच्यामध्ये एक ॲम्ब्युलन्स अडकली होती, ती नशिबाने निघून गेली. ते बरं झालं तिला निघता आलं, नाही तर कसा लागला असता बोंबलत.
अरे या लोकांना तर शेलवेलच नेलं भाऊ. अरे घ्या आता, आता तर अजून जसा बोंब झाला. आता तर पद्धतशीर कार्यक्रम झाला भाऊ. आता गाडीच नाही उरली आहे जागा टाकायला. काय छपरी चालला निर्लज्ज. एका मेंटलला मित्रांनो मला प्रश्न विचारला होता इथून ओव्हरटेक करताना जागा आहे म्हणून. आता तुम्हीच सांगा जागा आहे का इथं? म्हणतात की फुल व्हिडिओ टाकत जा. मेंटल नाही आहेत का तुम्ही सांगा आता. एवढ्याशा जागेत ओव्हरटेक करणाऱ्याची जागा आहे का ही? नाही. पण मेंटल लोकांना कळणार नाही बरं, बरोबर की नाही? बाकी पटलं तर घ्या तुम्ही तरी, नाही तर सोडा. काय ना बाबा, बरं वाटतं का छपरी? छपरीने इंडिकेटर नाही दिलं, फक्त दुरून हॉर्न देत आला. Mental people. छपरी नाही तर काय आहे ते, अशा इथे छपरीच म्हणावं लागते. कशाचा तरी मित्रांनो कार्यक्रम सुरू आहे, चला थोडासा आनंद तुम्हाला दाखवतो, कदाचित थोडंसं तुम्हाला बरं वाटेल. मला लग्नाचं वाटतं मित्रांनो हे, येस लग्नाचा यार, घ्या आनंद चेक करा. लग्न वाटतं. सो लग्नाचा आनंद घेतला का मित्रांनो? तो चला मित्रांनो व्हिडिओला इथं करतो एंड. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती आपल्या नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद आणि नमस्कार.